अंबरनाथची शिवसेना आज प्रथमच रेशन ऑफिसवर आलेली आहे आणि रेशन ऑफिसरना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यांनी हे कबूल केलं आहे की 15 दिवसात आम्ही सुधारणा करू. याचाच अर्थ त्यांनी कबूल केलेला आहे की आम्ही कुठेतरी इथे माल चोरी होतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आजपर्यंत मला 45 वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी 15 दिवसाची मुदत मागितली, 15 दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यात असेल आणि त्या रेशन ऑफिसर लोकांना आम्ही दाखवून देऊ की नागरिक रस्त्यावर आल्यावर तुमचे काय हाल होतील. आणि हेच करत नाही तर आम्ही रेशन ऑफिसची जागा, आता मी पहिल्यांदा अंबरनाथच्या रेशन ऑफिसमध्ये गेलेलो आहे, मी पाहिलं की काय जीव गुदमरत असेल त्यांचा दिवसभर तिथे बसून, त्यांनाही चांगली जागा मिळावी याकरता देखील आजच निवेदन माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही दिलेलं आहे. परंतु गेली 15 वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांच्या पोट भरतं जिथे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन ज्यांना राशन देत असतं त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे, नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतंय. खरोखर अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत, त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि गोरगरीब नागरिकांना हक्काचं राशन त्यांना मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज माझा भास्करनगर वाडा शाखेचा भूमिपूजन होतं, त्यावेळेस आम्ही जेव्हा जमा झालो होतो त्यावेळेस कमीत कमी 50 ते 100 महिला प्रत्येक वार्डातून मला भेटण्यासाठी तिथं आल्या होत्या आणि त्यांनी एकच घराणं लावलं का आम्हाला 3-3 4-4 महिन्याचं राशनच भेटलं जात नाही आहे.
आणि ते राशन हे जे राशन ऑफिसर आणि त्याचे सेंट्रल इन्स्पेक्टर आहेत जे, हे सगळे मिळून आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे. ज्या किमती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकांचा हक्काचा माल हे सगळे मिळून खातायत आणि जी गाडी इथं जाऊन एंट्री केली पाहिजे ती कुठेही एंट्री केली जात नाही आहे. पहिले ह्या अंबरनाथ शहरामधले राशन ऑफिसची गाड्या आल्यावर इथं गाडी येऊन त्याची एंट्री होऊन ती गाडी पुढे पास व्हायची, तसं कुठेही होत नाही आहे. आणि याच्या सर्वस्व जबाबदार इथले राशन ऑफिसर आणि वरिष्ठ अधिकारी आहेत. जर यांनी ह्या 15 दिवसामध्ये यांना सांगतो आम्ही की यांनी 15 दिवसामध्ये ह्या सगळा प्रकार थांबवला नाही तर भूत ना भविष्य अंबरनाथ शहरामधून नागरिक, शिवसेना, महिला आघाडी, युवासेना यांच्यामार्फत एवढा मोठा मोर्चा काढू का जो गोरगरिबांचा हक्काचं राशन जे खातायत ते त्यांना आम्ही इथं आल्यावर दाखवू आणि जर नाही ऐकलं तर त्यांच्या तोंडाला 100% काळं फासलं जाईल. मी एवढंच तुमच्या पत्रकारांमार्फत बोलतोय.
आत्ताच माझ्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही तुमच्या यांच्या आपल्या साहेबांच्या मागण्या आहेत त्यानुसार आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि एक 15 दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल.
वरती घे जरा.
जे काही दोषी दुकानदार काय आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी ती नक्कीच केली जाईल आणि पुढील 15 दिवसात नक्कीच फरक जाणून येईल आपल्या लोकांनाही. आणि ती मोर्चा काढायचीही वेळ येणार नाही.
कारवाईसाठी मोर्चाची काय वाट बघावी लागली?
नाही नाही नाही, मोर्चा काढायचीही वेळ येणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, बऱ्याच लोकांनी
आणि 15 दिवसात
अधिकारी इन्व्हॉल्व आहे त्याच्यात असा आरोप होतोय, अधिकारी इन्व्हॉल्व आहेत का?
नाही, तसं नाही, तसं कोणी इन्व्हॉल्व नाही आहे त्याच्यामध्ये.
साहेब, बऱ्याच लोकांचा आरोप आहे की लोकांना वेळेत राशन मिळत नाही, त्यांची बरीचशी अफरातफर होते. याच्या खूप तुम्ही दक्षता याच्या अगोदर आपल्याकडून दक्षता काही घेण्यात आली नाही का?
दक्षता वेळोवेळी दक्षता घेण्यात येते, तसेच गृहभेटीही देण्यात येतात आणि याबाबत रेशनिंग इन्स्पेक्टरलाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्याबाबत.
पुढच्या 15 दिवसात काय बदल होणार आहे?
ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढील 15 दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला.
राशनचा काळा बाजार एवढा होत आहे असा देखील आरोप होतोय आणि त्यावर तुम्ही काहीच कारवाई करत नाही असं देखील दिसून येतं.
कारवाई आमची चालूच असते. मी ते ठेकेदार वगैरे जे आहेत आमचे त्यांच्याशी चर्चेला म्हणजे एक मिटिंगला त्यांना बोलवत आहे आणि त्यांच्याही मिटिंग घेऊन एक व्यवस्थित सुरळीतपणा जसं वाटपामध्ये होईल त्या पद्धतीने आम्ही कारवाई मिटिंग घेऊन त्यांना सूचना कडक सूचना देण्यात येतील.
कि 1.5 साल हो गया, 1.5 साल से मैं आ रही हूँ, सिर्फ नाम कट हो गया है, नाम चेंज करके ऑनलाइन कराने का है। जब भी आती हूँ तो एक ही बात बोलते हैं, आज नहीं 8 दिन के बाद आओ, 10 दिन के बाद आओ। फिर आएंगे तो बोलते मैडम तुम्हारा ये पेपर नहीं, वो पेपर नहीं है, इधर मेरे पास टाइम नहीं। चौगुले साहब के पास भी गए तो बोलते नहीं मैडम आता नहीं, तुम ही नंतर या। ऐसा कर करके पूरा 1.5 साल हो गया, अभी तक मेरा मतलब मेरा फैमिली का पूरा नाम भी कुछ नहीं आया हुआ है।
बोल बोल के इन लोग को थक गए, मगर इन लोग के कान पे जू तक रेंगती नहीं है. कितना समझा और बोलेंगे तो बोलते हैं जाओ जिसको बोलने का बोलो, हम लोग ये नहीं करते, ऐसा बात करते, ऐसा करेंगे तो हम लोग फिर कहाँ जाने का. इसके लिए बहुत हम लोग परेशान हो गए. सिर्फ ऑनलाइन कराने के लिए आज 1.5 साल पूरा कंप्लीट हो गया, मैं घूम घूम के परेशान हो गई हूँ, मगर ये करके देने को तैयार नहीं अभी तक.